Vishal Agarwal याला पुन्हा अटक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आपण या क्षणाची महत्त्वाची अपडेट पाहतोय. विशाल अग्रवाल हे आरोपीचे वडील आहेत आणि त्याला संभाजीनगरमधून पहिल्यांदा अटक करण्यात आली होती, त्यानंतर त्याला जामीन मंजूर करण्यात आला होता आणि आता पुन्हा एकदा त्याला अटक होण्याची शक्यता आहे. ड्रायव्हर गंगाराम पुजारी याला धमकावल्याप्रकरणी विशालवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तीनशे पासष्ट आणि तीनशे अडुसष्ट कलमांतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुण्यामध्ये जे हिट अँड रन प्रकरण घडलेलं आहे त्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची अपडेट समोर येते. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अरुण, अतिशय महत्त्वाची अपडेट, विशाल अग्रवाल याला पुन्हा एकदा अटक होण्याची शक्यता आहे, काय, काय अधिक माहिती?
हा स्वतंत्र गुन्हा आहे ज्याच्यामध्ये सुरेंद्र कुमार अगरवाल याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्या बरोबरीनं विशाल अग्रवाल याचं देखील या गुन्ह्यामध्ये नाव आहे. या दोघांनी मिळून ड्रायव्हरला धमकावलं, त्याला डांबून ठेवलं आणि
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
ड्रायव्हरला आमिष दाखवून त्यांच्या म्हणजे विशाल अग्रवालचा जो मुलगा आहे अल्पवयीन आरोपी, त्याला हा त्याची सुटका करून घेण्यासाठी प्रयत्न केले. अशा स्वरूपाचा हा गुन्हा आहे आणि त्या अंतर्गत आता पुन्हा म्हणजे विशाल अग्रवाल सध्या न्यायालयीन कोठडीत आहे आणि तो जामिनासाठी निश्चितपणे अर्ज करू शकतो. त्यावेळी पोलीस, गुन्हे शाखेचे पोलीस हे विशाल अग्रवालची पुन्हा पोलीस कोठडी मागण्याची शक्यता, त्याचा ताबा मागण्याची शक्यता आहे आणि त्याला अटक केली जाईल.
नक्कीच नक्कीच धन्यवाद अरुण, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.